तर चारच बटन ओपन आहे. शेवटचं बटन नोटा असतं. नोटाचे तीन बटन असणार आहे. नगराध्यक्षाला शेवटचं नोटा, प्रभाग अ ला शेवटचं नोटा, प्रभाग ब ला शेवटचा नोटा, म्हणजे तीन नोटा लक्षामध्ये घ्या. ते बरोबर आहे का? तुम्हाला विभेदक चिन्ह बरोबर मिळालं आहे का? मार्कर पेन ज्याला आपल्याला डाव्या हाताच्या तर्जनीला लिहायचंय ते, संवैधानिक नमुने आणि सगळ्यात महत्वाचं हिरवे paper seal, ABCD seal, special tag, address tag, हे चार प्रकारचे सील आहेत. चार प्रकारचे सील हे हिरवं paper seal, ABCD, special tag, address tag. नंतर तुम्हाला दुबार मतदानासाठी 20 मतपत्रिका दिलेल्या आहेत का? नंतर एक डमी मतपत्रिका असते ज्याला काट मारलेली, ती बाहेर लावलेली आहे का? आपल्याला नमुना मतपत्रिका बाहेर लावावी लागते, एक मतपत्रिका ती आहे का? त्याच्यानंतर मतदानाच्या हिशोबाचे नमुने आहेत का? मतदार नोंद वही आणि मतदार यादीची चिन्हांकित प्रत, त्याला आपण मार्क कॉपी म्हणतो. तुम्हाला दिलेली मतदार यादी आणि मतदान प्रतिनिधींकडे मतदार यादी मॅच होणार नाही. स्त्री पुरुष एकूण मॅच होतील, पण तुमच्या याच्यावर पोस्टल बॅलेट, EDC, ते मी तुम्हाला पुढे सांगेल, त्याच्या खुणा असतील. मयत असेल तर त्याला डिलीट केलेलं राहील, म्हणजे आडवी रेष मारलेली राहील त्याला, तर आणि डबल स्टार राहील दुबारचा. हे चिन्ह.
तुम्ही लावला का?
नंतर मतदान केंद्रावर गेल्यावर सगळ्यात महत्वाचं काय आहे, दोनशे मीटर याची लाईन मारून घ्यायची. ते तुम्हाला मतदान पास करायचं. काय करणार? तुमच्या मतदारसंघामध्ये
हे काय झेडपीचं काम आहे. सात झाले.
दोनदा भेटीला येणार आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर मास्टर ट्रेनर येणार आहे. तुम्हाला ईव्हीएमच्या शंका विचारणार आहे. कोणी काळजी करू नका. आम्ही 20 लोक तयार केलेले आहेत, जे प्रत्येक मतदान केंद्रावर आदल्या दिवशी येतील. ईव्हीएम बद्दल तुमच्या काय शंका आहे, तुमच्याशी ते 15-15 मिनिटाच्या गप्पा करतील आणि मग ते येतील, आम्हाला रिपोर्ट देतील की ईव्हीएम बद्दल यांना काही अडचण नाही. त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण सपोर्ट असणार आहे. कोणी घाबरू नका. माले कोणता शनी लाग्या आणि इलेक्शन ड्युटी लागली असं मन माई काढ टाका. आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. MIMP 21 अपेक्षित दोन पानं मी तयार करत असतो टप्प्याटप्प्यानुसार. ते तुम्हाला मतदानाच्या एक दिवस आधी भेटतील. ते पान अगदी तोंडपाठ करून टाकायचे, ते दोन पानं. पुढे घ्या.